सातारा जिल्ह्यातला माण तालुका म्हणजे दुष्काळी भाग. मात्र या दुष्काळातून या तालुक्याची कायमची सुटका होणार आहे, कारण इथले लोक आता जलसाक्षर झालेत आणि पाण्याच्या वेडापायी त्यांनी एक अनोखा विक्रम केला आहे.
सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातलं हे बिदाल गाव. 5000 लोकसंख्या आणि 2500 हेक्टर पाणलोट क्षेत्र असलेलं हे गाव आता पाण्यासाठी एकवटलंय. या गावकऱ्यांनी दुष्काळ कायमचा पुसून टाकण्याचा निर्धार केलाय. याच ध्यासातून या गावानं महाराष्ट्रात अनोखा विक्रम केलाय. सकाळी 7 ते 10 या 3 तासामध्ये नियोजित 240 लूज बोल्डरपैकी 203 एवढे लूज बोल्डर स्ट्रक्चर बांधून गावकऱ्यांनी नवा विक्रम केलाय. या आज बांधलेल्या लूज बोल्डर्समध्ये 2500 हेक्टर एवढं काम झालंय आणि यामध्ये वर्षाला 2,53,70,000 क्युबिक लिटर्स पाणीसाठा होणार आहे. त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात मृदा संवर्धन देखील झालंय. या कामात 2170 लोकांनी प्रत्यक्ष श्रमदान केलं.
आमच्या गावाचं 1968 सालापासून ग्रामपंचायतीने सोसायटीचं इलेक्शन झालेलं नाही. गेली 50 वर्ष झालं आमचं गाव बिनविरोध आहे. त्यामुळे गावात एकीची भावना आहे. गावामध्ये पाणलोटचं काम गेल्या वर्षी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून सुरू झालं. या वॉटर कप स्पर्धेचं यंदा हे दुसरं वर्ष आहे आणि त्यात काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. त्यामुळं चांगल्यापैकी पाणलोटचं काम होत आहे.
बिदालकरांनी 200 लूज बोल्डरचं या ठिकाणी प्लॅनिंग केलं होतं. हा लूज बोल्डरची संख्या बघता आणि या लूज बोल्डरसाठी जवळपास 2,000 ते 2,500 लोक या ठिकाणी काम करतायत. 2 तासामध्ये यामध्ये 210 लूज बोल्डर या ठिकाणी तयार केलेले आहेत. या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं लोकसहभागातून समजा मोठ्या प्रमाणात झालेली आहेत.
गावकऱ्यांच्या या कामात पाणी फाउंडेशनची देखील साथ मिळाली. एकी झाली तर काय घडू शकतं हे आज बिदाल गावानं दाखवून दिलाय. आता वाट पाहायची ती पावसाची. एकदा का पाऊस पडला की मग बिदाल पाणीदार झालंच म्हणून समजा. Vikas Bhosale, Zee media, Satara.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.